हे चोर. कोरोनाच्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये या लोकांनी गोरगरिबांना वाटायची खिचडी सुद्धा चोरली. माणसं मेल्यानंतर ज्या बॅगमध्ये त्याला नेतात त्या बॅगेत सुद्धा यांनी पैसे खाल्ले. असे हे चोर आहेत उबाठावाले आणि महाभकास आघाडीवाले. या 2.5 वर्षामध्ये ज्या वेळेला त्यांच्याकडे सरकार होतं, या महाराष्ट्राची माती करायचं काम त्यांनी केलंय. आज ज्या पद्धतीने बोलतायत, रोज सकाळी उठून खोटं बोला, रेटून बोला. अरे लोकसभेमध्ये आपण हेच ठरवलं होतं, आपल्यासमोर 3 पार्ट्या होत्या. एक होती काँग्रेस, दुसरी होती उबाठा आणि तिसरी होती तुतारीवाले, म्हणजेच महाविकास आघाडी. पण यांनी खोटं बोला रेटून बोलाचा मंत्र त्या ठिकाणी जपला. सगळ्यात आधी हातात घेतलं संविधान, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, आणि सगळ्यांना सांगितलं संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. अरे कोणाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही, हे स्वतः मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी त्या ठिकाणी सांगितलं. पण खोटं बोला रेटून बोला हा त्यांचा मंत्र आहे. त्यांनी आपल्या दलित बांधवांना खोटं सांगितलं, त्यांनी आदिवासी बांधवांना खोटं सांगितलं की तुमचं आता आम्ही आरक्षण काढून घेणार आहे आणि म्हणून तुम्ही भाजपाला मतदान करू नका, तुम्ही महायुतीला मतदान करू नका. आणि आता येडं आपल्याला किती वेळा बनवू शकतं का कोण? एकदा एकदा चुकली महाराष्ट्रातली जनता, आता चुकणार नाही. मला तुम्हाला खास सांगायचंय, या महाभकास आघाडीवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सौदा केलाय, सौदा. लोकसभा झाली त्यावेळेला कोल्हापूरमध्ये मान कुणाला, तर म्हणले छत्रपतींच्या गादीला, असं म्हणून छत्रपतींना निवडून आणलं. त्या छत्रपतींच्या सुनेचा सुद्धा या महाभकास आघाडीने अपमान केला. विक्रोळीची महायुतीची उमेदवार त्या ठिकाणी कोण आहे माहितीये का उमेदवार? रोज सकाळी उठून जो भोंगा चालू होतो, काय ग त्याचं नाव सांगा बघूया मला. रोज सकाळी 9 वाजता टीव्ही उघडला की एक बाबा येऊन भोंगा चालू करतो, त्याचं नाव काय? किती हुशार बायका धुळ्याच्या आमच्या, वा. तर त्या संजय राऊतचा भाऊ सुनील राऊत तिकडे उमेदवार आहे आणि सुनील राऊत म्हणतो महायुतीची उमेदवार आमच्या सुवर्णाताईला म्हणतो ही बकरी आहे, माझ्या गळ्यात बांधली आहे आणि हिला 20 तारखेला मी कापणार आहे. ही यांची महिलांबद्दलची सहिष्णुता आहे. यांना धडा शिकवायचा की नाही? तो पण मशालवाला सुनील राऊत. आता याच्यामध्ये चढाओढ आहे, कोण जास्त बायांचा अपमान करतो. तुम्ही मी आपण तर सर्वसाधारण घरच्या महिला आहोत.
महिलांवरती अत्याचार किती झाले याचे पाढे वाचले तर वेळ कमी पडेल. आणि आज हे आम्हाला महिलांच्या सन्मानाबद्दल शिकवतात.